महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर ही जी प्रेस कॉन्फरन्स झाली, ही नक्की प्रेस कॉन्फरन्स होती की घर कोंबड्यानं दिलेली बांग होती? अहो, आपल्याला घरी बसणं इतकं आवडतं की विधान परिषदेचे आमदार असूनही तुम्ही विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी न होता घरातच बसून प्रेस कॉन्फरन्स घ्यायची. आजची ही प्रेस कॉन्फरन्स होती का घर कोंबड्यानं दिलेली बांग होती? आजच्या संपूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये मोदी साहेब, शिंदे साहेब यांना शिव्याशाप देणं, जळफळाट करणं याच्याशिवाय दुसरं होतं तरी काय? आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की बदनामी करने का हक है तुम्हें, बदनामी करने का हक है तुम्हें, क्योंकि बराबरी करने की औकात नहीं है तुम्हारी. उद्धवजी, तुमचा प्रवास कॅमेरापासून सुरू झाला.